छत्रपती ताराराणी मार्केटमधील थकबाकी असलेले तीन दुकानगाळे इस्टेट विभागामार्फत सील. कोल्हापूर महानगरपालिका मालकीचे भाडे तत्वावर देण्यात आलेले छत्रपती ताराराणी मार्केटमधील थकबाकी असलेले तीन दुकानगाळे आज इस्टेट विभागामार्फत सील करण्यात आले. कोल्हापूर महानगरपालिकेच्या इस्टेट विभागामार्फत वसुली मोहीम राबवण्यात येते आणि यामध्ये मागील थकबाकी व सन 2025-26चे महापालिकेचे दुकान भाडे भरणे याबाबत वेळोवेळी इस्टेट विभागामार्फत भाडेकरूंना सूचना देण्यात आल्या होत्या. त्यामुळे आज सदरची कारवाई छत्रपती ताराराणी मार्केट इथं राबवण्यात आली. यावेळी थकीत असलेले तीन दुकानगाळे सील करण्यात आले. यापुढेही थकबाकीदारांवर दुकानगाळे सील होण्याचे तसेच मिळकतीवर बोजा नोंद करण्याची कारवाई ठेवली जाणार असून महापालिका मालकीचे दुकानगाळ्यातील भाडेकरूंनी आपली थकबाकी मुदतीत भरण्यात यावी असे इस्टेट विभागाच्या वतीनं आवाहन करण्यात आले. आजची कारवाई अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त किरण धनावडे, सहाय्यक आयुक्त श्रीमती स्वाती दुधाणे, लिपिक अरुण भोसले, रवींद्र काळे, गिरीश नरवळे जामदार, आविष्कार भोजे, रवींद्र कांबळे, सदानंद फाळके यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.